मला फक्त एवढाच विषय आहे की आता हे जे आता काय कोण कोण सरकार तुम्ही महाविकास आघाडी आज का जागाली मला असं जाहीर जाहीरहून मला आठ दहा महिने झाले असतील ना आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून मला आता कळायला लागले आदानीचे चमचे कोण कोण आहेत प्रश्न आम्ही आदानीला विचारला चमचे का वाचतायत <laughs> विषय काय म्हणजे का विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरून त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये विमानाला कुठेही टोल लागत नाही त्याच्यामुळे आई विषय तिकडे येत नाही एक तर त्या शालीचं वजन तेलते की नाही हे ते त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्याच वेळेला आहे राज ठाकरेंनी बघा एकतर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत आदानीचे चमचे कोण कोण आहेत आदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही अदानीला विचारला चमचे का वाचतायत बर आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवरनं त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत एक तर त्या शालीचं वजन पेलतंय की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला उत्तर मी उत्तरं देत नाही ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्याच्या वेळेला आहे मी प्रश्न आजही सांगतोय धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे पण माझ्या काळात म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडंसं एक मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं की सरकारकडनं प्रकल्प पर राबवा आमचा निर्णय जवळपास होत होता की या सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलंय पण त्याच्यात भाजप कुठे होता भाजप ना होता तर सेटलमेंट होणार कशी <laughs> मोर्चा आम्ही काढला होता शिवसेना काँग्रेस कम्युनिस्ट होते सगळे होते आय सगळे होते जर भाजप असती ना तर सेटलमेंट झाली असती भाजप नव्हतं तर सेटलमेंट होणार कशी मात्र या मोर्चाला धारावीतली लोक नव्हती तर पूर्ण मुंबई नाही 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 ना, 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 एक सांगतो चांगला प्रश्न आहे मुंबईतली लोक नव्हती धारावीतली लोक नव्हती तुम्हाला माहिती आहे की आता मोदीजींनी चंद्रावरनं वाहतूक सुरू केले ती सगळी माणसं चंद्रावरनं आणली होती ही सगळी माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती मात्र मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते त्या मुद्द्यांवरती बोला लोकांवरती बोलू नका ही माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती कारण त्यांनीच तर चंद्रयान पाठवून सुरू केले वाहतूक तुम्हाला काय आमंत्रण नाही आलं आम्ही चंद्रावरनं माणसं आणली होती